हॅलो फ्रेंड्स वेलकम टू इंग्लिश स्पीकिंग कोर्स मित्रांनो सहज व सोप्या पद्धतीने इंग्लिश बोलण्यासाठी या व्हिडिओमधील इंग्लिश वाक्यांचा सराव करा रोज बोलल्या जाणाऱ्या वाक्यांचा सराव करून तुम्ही नक्की इंग्लिश बोलू शकता तेव्हा काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि इंग्लिश बोलायला शिका तो मोकळा आहेस का आर्यू फ्री आर्यू फ्री नाही मला काम आहे नो आय हॅव वर्क नो आय हॅव वर्क मला खरं सांग टेल मी द ट्रूथ टेल मी दूथ मला सांग कुठे जायचं आहे टेल मी व्हेअर टू गो टेल मी व्हेअर टू गो माझे कपडे कुठे आहेत व्हेअर आर माय क्लॉथ्स व्हेअर आर माय क्लॉथ्स तुझे कपडे तिथे आहेत युअर क्लॉथ्स आर देअर युअर क्लॉथ्स आर देअर शब्द फिरवू नका डोंट प्ले विथ वर्ड्स डोंट प्ले विथ वर्ड्स मी ऐकले नाही आय डी लिसन आय डी लिसन ती ठीक आहे शी इज ऑल राईट शी इज ऑल राईट बोलण्याआधी विचार करा थिंक before यू स्पीक थिंक before यू स्पीक मला इंग्रजी बोलायला आवडते आय लाईक टू स्पीक इंग्लिश आय लाईक टू स्पीक इंग्लिश त्याने मला सांगितले नाही ही डिडंट टेल मी ही डिडंट टेल मी त्याने का सांगितले नाही व्हाय tell? हिटेल व्हाय he tell? tell? मी तुला सांगितले होते आय हॅड टोल्ड यू आय हॅड टोल्ड यू तू नंतर पश्चाताप करशील यू विल रिग्रेट later. यू विल रिग्रेट later. त्याची प्रकृती वाईट आहे हिज कंडिशन इज बॅड हिज कंडिशन इज बॅड त्यांचं काय झालं What happened टू देम हॉट happened टू देम तुझं सर्व काम पूर्ण कर फिनिश ऑल युअर वर्क फिनिश ऑल युअर वर्क फक्त एकच काम बाकी आहे देर इज ओन्ली वन वर्क लेफ्ट देर इज ओन्ली वन वर्क लेफ्ट सगळे माझ्यावर हसतात एव्हरी वन लाफ्स ॲट मी एव्हरी वन लाफ्स ॲट मी मला स्वतःला बदलावे लागेल आय हॅव टू चेंज माय सेल्फ आय हॅव टू चेंज माय सेल्फ तो कुठे गेला व्हेअर डीड ही गो व्हेर डीड ही गो तो बाजारात गेला आहे ही हॅज गॉन टू मार्केट ही हॅज गॉन टू मार्केट चला बघूया लेट्स हॅव अ लुक लेट्स हॅव अ लुक मी वैतागलो आहे आय एम फेडअप आय एम फेडअप मला आठवलं आय रिकॉल्ड आय रिकॉल्ड कृपया मला क्षमा करा प्लीज फॉर मी प्लीज फॉर मी आतापर्यंत सगळं ठीक होतं टील नाऊ एव्हरीथिंग वॉज फाईन टील नाऊ एव्हरीथिंग वॉज फाईन काय झाले माहीत नाही डोंट नो व्हॉट हॅपंट डोंट नो व्हॉट हॅपंट कोणाचा कॉल आहे हूज कॉल इज इट हूज कॉल इज इट शिक्षकांचा कॉल आहे टीचर्स कॉल टीचर्स कॉल मला भूक लागली आहे ॲम हंगरी ॲम हंग्री, माझं पोट दुखत आहे माय स्टमक हर्ट्स माय स्टमक हर्ट्स ते कधी घडले वेन डीड इट हॅपन व्हेन डीड इट हॅपन तुला काय व्हायचे आहे व्हॉट डू यू वॉन्ट टू बी व्हॉट डू यू वॉन्ट टू बी मला डॉक्टर व्हायचे आहे आय वॉन्ट टू बिकम अ डॉक्टर आय वॉन्ट टू बिकम अ डॉक्टर हे तुम्ही कितीला घेतले हाऊ मेनी डिड यू टेक फॉर दिस हाऊ मेनी डिड यू टेक फॉर दिस मला ते एकशे पन्नास रुपयाला मिळाले आय गॉट इट फॉर वन हंड्रेड फिफ्टी रुपीज आय गॉट इट फॉर वन हंड्रेड फिफ्टी रुपीज हरकत नाही डोंट माइंड डोंट माइंड माझी वाट पहा वेट फॉर मी वेट फॉर मी तुमचा दिवस चांगला जाओ, हॅव अ नाईस डे हॅव अ नाईस डे तुम्ही काय म्हणता वॉट डू यू से वॉट डू यू से मला त्याची गरज आहे आय नीड इट आय नीड इट ते तुझं आहे का इज इट युअर्स इज इट युअर्स मी वाटेतच आहे आय एम ऑन द वे आय एम ऑन द वे तू खूप आळशी आहेस यू आर व्हेरी ले आर व्री लेनालो आई से आई सेम तो मनालाू मी ही सेट टू मी जेवन अजू तैयार नहीं The food is not ready yet. The food is not ready yet. तो अजून आला नहीं He did not come at. He did not come at. मला उशीर होता है I am getting late. I am getting late. तुला उशीर होता है का आर यू गेटिंग लेट आर यू गेटिंग लेट कोण कोण येतील हू ऑल विल कम हू ऑल विल कम मी हे काम करायला तयार नाही आय एम नॉट विलिंग टू डू धिस वर्क आय एम नॉट विलिंग टू डू धिस वर्क एवढी काळजी का करतोय व्हाय आर यू सो वरीड, व्हाय आर यू सो वरिड त्याला सर्व मिळाले ही गॉट एव्हरीथिंग ही गॉट एव्हरीथिंग हा ड्रेस घालून बघ ट्राय धिस ड्रेस ऑन ट्राय धिस ड्रेस ऑन तुझे शूज घाल पुट ऑन युअर शूज पुट ऑन युअर शूज तिने तिचे भविष्य उद्ध्वस्त केले she हॅज डिस्ट्रॉईड हर फ्युचर शी हॅज डिस्ट्रॉइड हर फ्युचर तो ऑफिसमधून आला आहे He has come from office. ही हॅज कम फ्रॉम ऑफिस हे माझ्यावर सोडा लव एको मी लव इट्टो मी